बळीराजा स्पेशलमध्ये सर्व बळीराजांचे हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कपाशी पिकामधून प्रति एकरी पंचवीस ते तीस क्विंटल कापूस उत्पादन घेणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील फुलंब्री तालुक्यातील वारेगावचे प्रगतिशील शेतकरी श्री प्रभाकर गोविंदराव जाधव यांच्या कपाशी पिकामध्ये आपण आज आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचे प्रति एकरी विक्रमी उत्पादन घेण्यासाठी काय करावे, लागवड कशी करावी, खत व्यवस्थापन कसे करावे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीमधील विविध पिकांचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा.
नमस्कार, मी प्रभाकर जाधव, वारेगाव येथील शेतकरी आहे. मी आज माझ्या कपाशीच्या पिकामध्ये उभा आहे. आज तारीख पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. कापूस पिकामध्ये काय करता येतं, हटके पॅटर्न कसा वापरता येतो, तो मी गेले दहा वर्षे वापरतोय. नेहमीच्या पद्धतीमध्ये बारा ते पंधरा क्विंटल कापूस एकरी निघतो, खूप चांगला झाला तरी. या पद्धतीमध्ये मला तीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळतं, पंचवीस तीस क्विंटल. आणि जर फर्दर घेतली तर पंचेचाळीस क्विंटल पन्नास क्विंटलपर्यंत उत्पन्न जातं. हे या पद्धतीनं सिद्ध केलेलं आहे. तर ही पद्धत कशी आहे हे आपण आता सविस्तर बघूया. आता हे माझ्या झाडाची उंची, मी साडेपाच फूट उंचीचा आहे. हे झाड सात फुटापेक्षा जास्त वाढलेलं आहे. आणि याची कंडिशन आज पाच डिसेंबरला ही कैऱ्याची कंडिशन अशी आहे, एका झाडावर कमीत कमी दीडशे ते दोनशे बोंड तयार आहे आणि अजूनही वर पात्या लाग लागलेला आहे. ह्याचे पण बोंड तयार होतील. आज इतकी जमीन सशक्त केलेली आहे.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
जाधव काका नमस्कार.
नमस्कार.
जाधव काका, आपलं या ठिकाणी एकूण क्षेत्र किती आणि त्याच्यामध्ये पिकं कोणकोणती आहेत?
माझं एकूण क्षेत्र सात एकरवर आहे. मी सात एकर पूर्ण ठिबक पद्धतीने शेती करतोय आणि माझ्याकडे सध्या रब्बीमध्ये गव्हाचं पीक घेतलेलं आहे, आलं आहे, हळद आहे, कापूस आणि दीड एकर ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे. या वेगवेगळ्या पीक पद्धती घेतल्यामुळं मी शेती माझी कधी तोट्यात जात नाही. कोणतं कोणतं तरी मला एक पीक साथ देऊन जातं, म्हणजे मी वाचून जातो, त्या आर्थिक परिस्थिती माझी स्टेबल राहते. फार शेती तोट्यात येण्याचा विषय येत नाही वेगवेगळ्या पीक पद्धती घेतल्यामुळे.
जाधव काका, आपण आता तुमच्या या कपाशीच्या शेतामध्ये उभे आहोत, तर ह्या कपाशीची लागवड करत असताना ती कशा प्रकारे आपण केलेली आहे?
ही याला विषमपट्टा पद्धती म्हणतात. हे विदर्भातले एक चांगले तज्ज्ञ शेतकरी आहे, यवतमाळ जिल्ह्यातले महागावचे अमृतराव देशमुख यांनी ही पद्धत विकसित केलेली आहे. गेले बारा वर्षे ते आणि मी या पद्धतीने कापूस पिकाचं उत्पादन घेतोय. या विषम पट्टा पद्धतीमध्ये एक पट्टा सात फुटाचा करायचा, दुसरा पट्टा पाच फुटाचा करायचा, पुन्हा सात फूट पाच फूट अल्टरनेट विषम पद्धती पट्ट्याची वापरली आणि रोपातील अंतर फक्त एक फूट ठेवलं. त्याच्यामुळे आपल्याला झाडाची संख्या पाहिजे तितकी मिळते. दुसऱ्या पद्धतीत ती झाडाची संख्या मिळत नाही. पद्धतीत झाडाची संख्या जर जास्त घेण्याचा प्रयत्न केला तर हा जो मोकळेपणा आहे तो राहत नाही, त्यामुळे सूर्यप्रकाश मिळत नाही आणि हवा खेळती राहत नाही. हे पीक सूर्यप्रकाशासाठी फार संवेदनशील पीक आहे. याला सूर्यप्रकाश भरपूर असला तर उत्पादन चांगलं येतं आणि या सूर्यप्रकाशावरच याच्या स्टेप बदलत चालतात. तर त्यासाठी आम्ही ही पद्धत अवलंबली. याचं उत्पन्न आम्हाला या पद्धतीने आजची परिस्थिती अशी आमची की आजही आमच्या त्याच्यावर एकरी आता आठ क्विंटल कापूस निघून गेलेला आहे आणि आताही आमच्या याच्यावर दीडशे ते दोनशे बोंडे अजून खालची बुडापासून तर शेंड्यापर्यंत तयार झालेली आहे आणि पात्या फुलं अजून भरपूर आहेत.
जाधव काका, कपाशीची लागवड तर झाली, पण याच्यामध्ये एकरी बियाणं किती लागतं आणि या कपाशीचं पाणी व्यवस्थापन आपण कशा प्रकारे केलेलं आहे?
या पद्धतीमध्ये नऊशे ग्राम बियाणे लागतं, म्हणजे साडेचारशे ग्रामचं एक पाकिट येतं बियाण्याचं, त्याचे दोन पाकिट लागतात. त्यातून शंभर ग्राम बियाणं उरतं, शंभर दीडशे ते गॅप फिलिंगला काम येतं. म्हणजे आपण गॅप पडले लागवडीमध्ये गॅप पडलेले आपण त्यात फिलिंग करू शकतो. आणि याची पाण्याची पद्धत आम्ही ठिबक वापरतो पूर्ण. सुरुवातीला लागवडीलाही ठिबक वापरलं, जसं जसं झाड मोठं होईल, जसे जसे मुळे बाहेर वाढतील तस तशी ती लॅटरल आम्ही मध्ये घेतो. वीस एम एमचं लॅटरल वापरलेलं आहे मी यासाठी आणि सव्वा फुटाचा ड्रिपर वापरलेला आहे. या पद्धतीने आम्ही पाण्याची पद्धती आम्ही या पद्धतीने वापरतो.
कपाशी जर पाहिलं तर ही सात ते आठ फुटापर्यंत उंच वाढलेली कपाशी आणि इतकी सरळ स्टेट उभी कशी काय?
याला कारण आम्ही याच्यामध्ये टेलिफोन पद्धतीची तार बांधणी केलेली आहे. वीस फुटावर एक बांबू ठोकला आणि तो बांबू या पद्धतीत या पद्धतीत बांबू आणि त्याला एक तार बांधलेली आहे टेलिफोन पद्धतीनं. ही तार बांधलेली आहे, हा बांबू आहे. हा बांबू सात फुटाचा दोन फूट खाली घातला, पाच फूट वर ठेवला तो आणि पाच फुटाच्या वर आम्ही पाच फुटाला एक तार बांधली आणि खालच्या ज्या फांद्या आहे त्या वर घेतल्या, याला बांधून घेतल्या. हे झाडाचा स्टंप पण बांधलाय, कारण झाड ह्या वजन वाकून ह्या वजन वाकून झाड खाली पडू नये म्हणून. आता इतकं मोठं वजन असून सुद्धा हे झाड स्थिर उभं आहे. आता हे बघा इतकं काय आहे, याच्यावर वजन कमी कमी पाच दहा किलो वजन असं हे स्टंप सांभाळू शकत नाही, पण याला हे स्टंप इथं ताराला बांधलेलं असल्यामुळे हा स्थिर आहे आणि कार्याचं वजन ते तोलू शकतो. आणि दुसरे खालच्या फांद्या वर घेतल्यामुळं सूर्यप्रकाश सूर्यप्रकाश शेवटच्या फांदीपर्यंत मिळतो, हवा खेळती राहते, त्याच्यामुळे पातीगळ होत नाही. आताही पाती भरपूर आहे, पाती गळीचं प्रमाण माझ्याकडे शून्याच्या शून्याच्या बरोबरीत आहे, त्याच्यामुळे बाकीचे जे नुकसान होतं ते होत नाही वातावरणामुळे.
जाधव काका, कपाशी पिकाचं आपल्या अ, तण व्यवस्थापन आपण कशा प्रकारे केलेलं आहे?
तण व्यवस्थापन यात फक्त दोन निंदण्याची गरज लागते. दोन्ही निंदण्या मजुराकरवीच किंवा आपल्या हाताने खुरपणी खुरपणी करूनच करावं लागतात, कारण खुरपणी करून केली तर जमिनीला आयरन आपोआप मिळतं खुरप्याचं असं म्हणतात, म्हणजे जुनी म्हण आहे ते, त्यामुळे खुरपणी केलेलीच चांगली. आणि दोनदा तण नियंत्रण केलं, दोनदा खुरपणी केली की झाड तोपर्यंत दोन फुटाचं होतं, दीड ते दोन फुटाचं, आणि आंतर रोपातलं एक फुटाचं असल्यामुळे जमीन झाकल्या जाते आणि नंतर झाडाखाली गवत उगत नाही. बाजूच्या पट्ट्यात गवत उगतंय पण ते आपण वखरपाळी देऊन आपण ते गवत नियंत्रित करू शकतो, किंवा छोटा ट्रॅक्टर मोठा पट्टा असल्यामुळे छोटा ट्रॅक्टर याच्यात चालतो किंवा बैल बैलावत सुद्धा चालतो, त्याच्यामुळे आपण तणाचं नियंत्रण योग्य प्रकारे करू शकतो.
जाधव काका, कपाशीचं चांगलं उत्पादन येण्यासाठी अ, खत व्यवस्थापन हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. तर आपण हे खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलेलं आहे?
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कळीचा मुद्दा आहे खताचा. या का या पद्धतीमध्ये या पद्धतीमध्ये खताची सगळी पद्धतच बदलून टाकलेली आहे. पद्धत अशी बदललेली आहे की जसं झाड वाढत जाईल तसं जशी झाडाची गरज राहील तसं तसं खत तुम्ही दिलं पाहिजे. झाडाची एकदाच खत टाकून काय करतात लोकांची आतापर्यंतची पद्धत अशी आहे की ऑगस्ट जूनची लागवड झाली की ऑगस्ट एंडपर्यंत खतं देऊन संपून टाकतात आणि पद्धती दाट लागवड असल्यामुळं सूर्यप्रकाश मिळत नाही, हवा मिळ हवा खेळती राहत नाही, त्याच्यामुळे पातीगळ ऑक्टोबरमध्ये म्हणतात की पातीगळ खूप होते, ऑक्टोबरमध्ये पातीगळ होते. या पद्धतीने अजिबात पातीगळ होत नाही. आज ही परिस्थिती डिसेंबरपर्यंत ही आहे. खताची पद्धत अशी यांची की एक महिनाभर कुठलंही खत द्यायचं नाही, रासायनिक खत नाही, हे खत नाही, कुठलंच खत द्यायचं नाही. एक महिन्यानंतर पट्टा पद्धतीप्रमाणेच खत टाकत जायचे. एकरी एक गोणी फक्त दहा सव्वीस प्रत्येक पंधरा दिवसाला असे पाच डोस पंधरा पंधरा दिवसात दिले, त्यावेळेस आपले कापूस हे नव्वद पंच्याण्णव दिवसाचे होते. आणि त्यांना पाहिजे तर आता एक कार्य अशी जशी आता इथं काही ही पाती आहे, हे पातीला आता खताची गरज आहे, समजा खताची गरज आहे, जमिनीत खत पाहिजे तर एकशे पाच दिवसापर्यंत खत याला सोडत जर गेलं तर ही परिस्थिती आता हे खत जमिनीतून घेतंय का झाड, आता ही वाढ चालू आहे, आता ही पात्या बोलणे चालू आहे त्याच्या. तर या पद्धती खतं प्रत्येक पंधरा दिवसाला एक गोणी खत, त्याच्यात पहिल्या डोसमध्ये सल्फर टाकतो कारण त्याची गरज असते तेल बियाणं प्रकार असल्यामुळं. दुसऱ्या वेळेस त्याच्यावर लाल्या रोग येऊ नये म्हणून मॅग्नेशियम एकरी पंचवीस किलो तिसऱ्या डोसला आम्ही तिसऱ्या बॅगला आम्ही एक बॅग पंचवीस किलो मॅग्नेशियम टाकतो. आणि नव्वद दिवस पंच्याण्णव दिवस झाड झाल्यानंतर, लागवड पंच्याण्णव दिवस झाल्यानंतर एकदाच आम्ही एकरी तीन बॅग युरिया देतो. हे युरियामुळे पातीगळ होती हे किंवा जास्त युरिया झाला तर अवस्था वाढ होती असं होत नाही, कारण तोपर्यंत झाड पूर्ण सशक्त बनलेलं राहतं, त्याची पाहिजे तितकी वाढ झालेली राहते आणि युरियामुळं हिरवेपणा कायम राहतो आणि जमिनीत नत्र स्थिर होतं, त्या काळामध्ये नत्र स्थिर होतं, त्याच्यामुळे हे आतापर्यंत हे खत मिळत राहतं. आणि ते या पद्धतीत ह्या खताच्या पद्धतीमुळेच ही याच्यात ही यशस्वी आता ही इतक्या कायऱ्या पात्या या वरच्या पात्या सुद्धा त्या शेवटच्या खतामुळं आपल्या हातात येत आहे.
खत व्यवस्थापनाचा विषय आपला क्लिअर झाला आणि तो एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही समजावून आम्हाला सांगितला. दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये येणारे अ, जे किडी आणि रोग आहे तर त्याचं नियंत्रण कशा प्रकारे तुम्ही करता?
आता याच्यात बघा, आता दिसणार नाही कीड नियंत्रण याच्यावर तुडतुडे, मावा, पांढरे पांढरी माशी आपण ज्याला म्हणतो तो प्रकार, पांढरी माशी आम्ही याच्यामध्ये चिकट सापळे लावून नियंत्रित करतो. मावा, तुडतुडे, एक्ट्रा सारखे किंवा कॉन्फिडन्स सारखे साधे औषध मारून ते नियंत्रणात येत आहे. आणि याच्यात खास लोकांना सगळ्यात अवघड रोग वाटतो लाल्या रोग, तो रोग नाही येते, डिसीज आहे ती आपण मॅग्नेशियमच्या कर कमतरतेमुळे ती येते, ते मॅग्नेशियम आपण खतातून भरून काढतो, त्याच्यामुळे लाल्या रोग याच्यावर येतच नाही. आणि बाकीचे जे बुरशी सारखे साधे साधे बुरशीनाशक जरी वापरले तर ते बुरशीनाशकांना बुरशी कंट्रोल होते. आणि आपण शेवटी जर सल्फर दिलं तर सल्फरमुळं हा जो आता सध्या अटॅक आलेला आहे हा सल्फरमुळं पुन्हा कंट्रोल होईल. आणि फार काही जर फार औषध मारायची किंवा फार भारी औषध मारायची गरज नाही, साध्या साध्या जसे की मोनोक्रोटोफास, ॲसिफेट, ॲक्ट्रा, कॉन्फिडर अशा औषधाने हे सगळं रोग नियंत्रण होऊ शकतं.
जाधव काका, आज जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये हजारो एकर क्षेत्रावरती कपाशीची लागवड होते. तर आमच्या त्या सर्व शेतकरी मित्रांना कपाशीचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मी माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना हेच मार्गदर्शन माझं विनंती करेल की तुम्ही पीक पद्धती बदला, पारंपरिक पीक आता, कारण मी शेतकरी पुत्रच आहे, माझी पारंपरिक शेती करत गेलो, पण ही पद्धती स्वीकारल्यामुळे माझ्या उत्पन्नात दीडपट डबलच्या वर वाढ झाली. आणि याला काही नाही, मी फक्त लागवडीची पद्धत बदलली, खताची पद्धत बदलली आणि थोडा खर्चाचा खर्च फक्त एकरी सात ते आठ हजार तार बांबूचा खर्च चार सहा वर्षाकरता आला मला एक चाळीस हजार रुपये पा एक वर्षाला फक्त सात ते आठ हजार रुपये खर्च हा शिल्लक झालेला आहे. बाकीचा खर्च कुठलाही शिल्लक नाही. खताच्या पद्धती, खतं तितकेच आहे, औषधं तेच आहे, फक्त लागवड पद्धत आणि खतं देण्याची पद्धत ही बदलल्यामुळे माझ्या उत्पन्नात डबलची वाढ झाली. आता मला बारा ते पंधरा क्विंटल कापूस होणार, पंचवीस क्विंटलच्या वर जर झाला तर माझा दहा क्विंटल निव्वळ नफा आहे. आणि माझं जे सात एकर क्षेत्र आहे याच्यात मी बहुपीक पद्धती आवडली. मी कधी कधी या सात एकरात सहा सहा पिकं घेतो, ते याच्यासाठीच की एक पिकावर अवलंबून राहून एक पीक नैसर्गिक संकटाचा हा पडला, हा म्हणतात ना आसमानी सुलतानी संकट येतात शेतकऱ्यांवर, ते फार त्या प्रमाणे त्यापैकी मला दोन पिकांना तीन पिकांना जर साथ दिली तर मी तरुण जातो, मला फार अडचणीत येण्याची वेळ येत नाही. आता माझ्याकडे सध्या पाच पिकं सध्या शेतात उभी आहे सात एकरामध्ये. ड्रॅगन फ्रूट आहे, कापूस आहे, मका हे, अगोदर खरीपात मका घेतली, आता आलं आहे, हळद आहे आणि गहू, आता रब्बीमध्ये गहू घेतला. या पिकातून दोन तीन पिकांनी मला तारलं तरी मी तरुण जाईल. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना हीच विनंती राहील की एका पिकावर अवलंबून न राहता बहुपीक पद्धती वापरा, थोडासा बारीक अभ्यास करा किंवा कोणाचं निरीक्षण करा, कोण काय पीक घेतं, आपण काय घ्यायला पाहिजे, अशी पद्धती जर अवलंबली तर शेतकऱ्याला फार अडचणी येण्याची वेळ येत नाही, असं माझा अनुभव सांगतो. मी आता सहा सदुसष्ट वर्षाचा आहे, मी अडचणीत नाही आलो बहुपीक पद्धती वापरल्यामुळे कधी.
जाधव काका, खूप खूप धन्यवाद. आपल्याकडून आम्हाला बहुमोल अशी माहिती मिळाली, त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुमचे, तुम्ही आमच्या शेतावर आला, तुमचे पाय लागले आणि आमची माहिती आमच्या शेतकऱ्यांपर्यंत गेली. त्यांच्यातले दहा शेतकऱ्यांनी जर घेतला तुम्ही म्हणेल माझ्या कष्टाचं चीज झालं. धन्यवाद.
जाधव काका, आज तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण विविध पीक पद्धतीचा अ, अवलंब करून पिकाचं उत्पादन घेतोय.
हो सर. हो.
आज जर मार्केटची परिस्थिती पाहिली तर बाजारचा चढ उतार कायम असतो. तर आपण या पिकांचं विक्री व्यवस्थापन कशा पद्धतीने करता?
यासाठी आम्ही काय केलेलं आहे, पहिला आम्ही गट तयार केला होता दहा वर्षाखाली. नंतर अनेक गट एकत्र करून आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी केली. आमच्या कंपनीचं नाव आता मी शेतकरी उत्पादक कंपनी आम्ही दोन हजारला उभी केली. आणि त्या कंपनीमार्फत आम्ही आमचे शेतकरी सभासद, जे आमचे सभासद पाचशे अठ्ठावीस सभासद आहेत, ते शेतकऱ्यांचा माल आम्ही घेऊन आम्ही विक्री करतो. आणि आमचं नफ्याचं प्रमाण फार कमी ठेवलं आणि आम्हाला जो नफा जास्तीत जास्त मिळेल तो आम्ही शेतकऱ्यांमध्ये वाटतो. म्हणजे विक्रीची व्यवस्था आम्ही आमच्या ग्रेन धान्याची गहू, हरभरा, मका मोठ्या प्रमाणावर आम्ही आमच्या शेतकऱ्याची खरेदी करून काही कंपन्या, काही कॅटल फीड युनिटवाले आणि काही खाजगी व्यापारी पण जे आमच्या विश्वासातले आहे, अशांना आम्ही आमचा माल, शेतकऱ्यांचा माल विक्री करण्याची जबाबदारी आम्ही स्वतः घेतलेली आहे. आम्ही शेतकरी उत्पादन कंपनीच्या सगळ्या सभासदांना सगळा माल, कापूस सोडून सगळा माल आम्ही विक्री करतो.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.